So hello guys, welcome to my YouTube channel. कसे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगले असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. तर तुमचं एकदा पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सो आज आहे माझ्या बाबूचा आणि अद्विकचा बर्थडे आहे. तो मी कसा सेलिब्रेट करणार आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे तुमच्यासोबत आणि छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. सो त्याला फटाफट कामं झालेली आहे आणि मुलांना आता खाणं पिणं थोडं करायचं आहे. चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पाहत राहा. सो गाईज, मी इथे करते मुलांसाठी मस्त स्वीट कॉर्नचं सूप करते. त्यांना खूप आवडत असते, मी नेहमी करत असते माझ्या घरीसुद्धा. आणि इथे माझ्या घरी बाऊल्स नसल्यामुळे मी टिफिनचे इथे सारखे डबे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी मुलांना सूप देणार आहे. कारण कारण की कसं तिघंजण म्हणतात याला जास्त दिलं, याला कमी दिलं, मला जास्त झालं, याला कमी झालं असे बोलत असतात. म्हणून मी टिफिनचे डबे इथे यूज केलेले आहे आणि तिघे पण छान मस्त सूप असे एन्जॉय करत आहे. आणि आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. फटाफट मी आज कामं केलेलं आहे. आज मी बसली बिलकुल पण नाही आहे. त्याच्यानंतर गाईज मस्त हे माझं छोटंसं देवघर बघा तुम्ही. आज मस्त देवघर मी देवघर साफ केलेलं आहे, देवाचे भांडे घासलेले आहे. आणि मी इथे माझ्या बाबूला म्हटलं की आज तुझा बड्डे आहे तर देवाला तू हात जोड, मस्त असा प्रणाम कर आणि ज्याच्यासोबत तू बोल काहीतरी, तुला जे जे पाहिजे ते ते विश माग. त्याच्यानंतर काही दुपारची वेळ झाली आणि त्याच्यानंतर मी म्हटलं आहे मस्त असं मसाले भात याला पाच मिनटं थंड करून घेतलेला आहे आणि आम्ही मस्त इथे मसाले भात असा एन्जॉय करत आहोत. मसाले भात खाता खाता आम्ही मस्त अशा गप्पा मारलेल्या आहे बच्चा पार्टीसोबत. त्याच्यानंतर काही दुपार झालेलीच होती, आम्ही ते केला आहे थोडा आराम. आराम केल्यानंतर मस्त अशा मुलांनी मसाले भात खाऊन मस्त अशा झोपा घेतलेल्या आहे थोड्या थोड्या. त्याच्यानंतर उठून संध्याकाळ सो काही संध्याकाळ झालेली आहे आणि मी मस्त असा दिवा लावलेला आहे देवापाशी. सांजची वेळ आहे, अग दिवा देवा देवा अगरबत्ती आणि दिवा लावलेला आहे, भांडे घासून ठेवलेले आहे आणि माझे हजबंड आता ऑफिसमध्ये निघालेले आहे आणि ते आणणार आहे मस्त असा छोटासा केक आणि आमचं छोटंसं सेलिब्रेशन बड्डेचं राहील, तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा. छोटंसं सेलिब्रेशन आहे, कोणी आहे ना घरचेच आहे, ताई भाऊजी आणि छोट बच्चा पार्टी आणि आम्ही आम्ही कसं कसं बड्डे करतो तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. सो गाईज, माझा बड्डे होता काल आणि मी माझं माझ्या बड्डेचं सेलिब्रेशन केलं आहे. छोटासा केक आणून माझ्या ब हजबंडने माझ्यासाठी सरप्राईज आणले होतं. मला वाटत नव्हतं ते केक आणणार म्हणून माझ्यासाठी. तर माझा बड्डे काल झालेला आहे. ॲक्च्युली सोबत बड्डे करत असतो नेहमी, पण मी तसं म्हटलं होतं की सोबतच केक काप कापतो नेहमी आम्ही, पण ॲक्च्युली माझ्या हजबंडने आणलं तर मला न सांगता केक. तसं छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे आम्ही. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ बघायचा असेल तर मी मिनी ब्लॉग टाकलेला आहे, तुम्ही नक्कीच तिथे जाऊन बघा. केक आणला?
हो, आणला केक.
अरे वा, हलवू नको त्याला. हां
हारलं थोडंसं पण.
हां सो गाईज मस्त केक आलेला आहे असा घरी आता.
सो काही संध्याकाळचे सगळे कामं आवरलेले आहे आणि मी मी करत आहे माझ्या बाबूची तयारी. तर इथे मी घालून दिलेला आहे नवीन ड्रेस. ॲक्च्युली ह्या मागच्या दिवाळीचा ड्रेस होता, काय ते कपडे पडले पडले असते कपाटामध्ये, तर चला म्हटलं की याला आपण मस्त अशी शेरवानी घालून द्यावं. त्याच्यानंतर मी त्याचे हातपाय धुवून मस्त त्याला पावडर आणि कंग त्याला केस करून दिलेले आहे आणि मस्त असं माझा बड्डे बॉय रेडी आहे. सो गाईज बर्थडे बॉय मस्त रेडी आहे असा आणि फटाफट आता मी सुद्धा रेडी होते. हाय आदू, हां, आणि ही बच्चा पार्टी, चला रे हातपाय. सो गाईज तुम्ही बघू शकता मी सुद्धा रेडी होत आहे आणि हा ॲक्च्युली मला माझ्या हजबंड ड्रेस गिफ्ट केलेला आहे माझ्या बड्डेला. आणि लगेच मग ताई भाऊजी आलेले आहे आणि आम्ही बड्डेला सुरुवात केलेली आहे. तर इथे सगळ्यात पहिले मी माझ्या बाबूला मस्त अक्षवान करत आहे असं आणि प्लस त्याला मग त्याची आरती ओवाळते. त्याच्यानंतर इथे माझी ताई अक्षवान करते त्याला आणि आरती ओवाळते. ॲक्च्युली आमच्या घरी कोणी नसल्यामुळे आम्ही दोनच फॅमिली आम्ही मस्त छोटासा बड्डे सेलिब्रेट करून राहिलेलो आहे. आई पण आई पण बाहेर गेलेली आहे, त्याच्यामुळे ती पण नाही येऊ शकलेली आहे. आणि गाईज तुम्ही बघू शकता इथे कॅन्डल लावले आहे स्पार्कची. ॲक्च्युअली ती होती खराब, तर ती काही बरोबर जळण्यात आली नाही नाही आहे, तर थोडं मूड खराब झालं त्याच्यामुळे. तर आम्ही म्हटलं की चला काही होत नाही ॲक्च्युली. सो गाईज इथे मस्त असा केक कटिंग झालेला आहे छोटासा आणि मी चारत आहे माझ्या माझ्या बाबूला केक इथे तुम्ही बघू शकता. आणि ॲक्च्युली कसं आहे ना, समर वॅकेशन असल्यामुळे सगळ्या बिल्डिंगची मुलं सगळे गावाला जाते, त्याच्यामुळे कोणी इथे सापडत नाही, त्याच्यामुळे म्हणून आम्ही छोटासा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. आता त्याच्या त्याच्या बाबा त्याला केक चारत आहे आणि केक चारल्यानंतर त्याच्या बाबांनी त्याला सरप्राईज गिफ्ट दिलेलं होतं त्याला न सांगता. तर तुम्ही बघू शकता इथे त्याच्या बाबांनी त्याचे बाबा इथे त्याला गिफ्ट देऊन राहिलेले आहे आणि तो म्हणजे त्याला खूप खुशी होते माझ्या बाबूला कोणी गिफ्ट आणले तर. त्याच्यानंतर इथे आम्ही फोटो पण काढत होतो आणि त्याला गिफ्ट पण व्हिडिओ पण करतो. त्याच्यानंतर बडे पप्पांनी त्याला केक चारलेला आहे, त्याच्या बडे पप्पांनी सुद्धा त्याच्यासाठी गिफ्ट आणलेलं होतं. तो तो खूप खुश होऊन झाला खुश झालेला होता. <laughs> त्याच्यानंतर त्याचा दादा मोठा भाऊ त्याला केक चारत आहे आणि तर लगेच मग बडी मम्मीसुद्धा त्याला केक चारत आहे, तुम्ही बघू शकता इथे. त्याच्यानंतर एक छोटासा नटखट एक छोटा भाऊ आहे, तो सुद्धा इथे केक चारून आलेला आहे. नंतर आम्ही गिफ्ट अनपॅक करत होतो, तो बडे पप्पांनी आणली होती आद्विकसाठी वॉच मस्त अशी आणि खूप सुंदर वॉच होती ती, त्याला खूप आवडली आली आवडलेली आहे. तो म्हणतो की मम्मा मला खूप मस्त वॉच आवडली. त्याच्यानंतर लगेच त्याच्या बाबांनी त्याला गिफ्ट केलेलं ते आम्ही अनपॅक करून राहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे काय आणलेलं आहे. तुम्ही गाईज कमेंट्समध्ये नक्की सांगा काय असेल याच्यामध्ये एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये. तर याला आम्ही अनपॅक करून राहिलेला आहो.
अगं कोणीच नाही, कोणीच नाही.
बड्डे म्हटलं का पोरं पाहिजे. पोरांशिवाय बड्डे अधुरा राहते. सगळे गावाला चालले होते.
सो गाईज, याच्यामध्ये आहे रिमोट कंट्रोल कार. माझ्या बापूला गाड्यांचा खूप शौक आहे. त्याच्यापाशी बऱ्याच म्हणजे बऱ्याच गाड्या आहे, एक कलेक्शन आहे गाड्यांचं. मी तुम्हाला नक्की त्या छोटासा एक व्हिडिओ दाखवणार आहे की माझ्या अद्विक अद्विकपाशी किती किती गाड्या आहे. त्याच्यानंतर गाईज मस्त आम्ही केक कटिंग केल्यानंतर मस्त आम्ही मस्त केक इथे एन्जॉय करून राहिलेलो आहोत. घरी स्वयंपाक न नव्हता केला आम्ही, आम्हाला बाहेर ॲक्च्युली आम्हाला बाहेर जायचं होतं हॉटेलला. आम्ही आलेलो न्यू पवन भोजनालयमध्ये. मस्त इथे जेवायला इथे फॅमिली रेस्टॉरंट आहे आणि खूप सुंदर रेस्टॉरंट आहे. तिथे आम्ही गप्पा करत करत मस्त असं वरती गेलेलं आहे. टेरेससारखं आहे, ॲक्च्युली नवीन ओपन झालेलं आहे हे रेस्टॉरंट आणि इथले मस्त म्हणजे खूप सुरेख जेवण असते, टेस्ट असते. आणि बघू शकता तुम्ही टेरेसवरती असं चेअर लावलेले आहे आणि खूप मस्त अशी इथे र खूप गर्दी असते. त्याच्यानंतर गाईज इथे लक्ष गेलं एका फाउंटनकडे, छोटंसं फाउंटन होतं, तर हे हे खूप भारी दिसत होतं बघायला. त्याच्या त्याच्यामुळे मी इथे छोटासा इथे व्हिडिओ केलेला आहे. सो गाईज आम्ही इथे मागवलं आहे सगळ्यात पहिले मसाला पापड. मसाला पापड आम्ही इथे मस्त असं एन्जॉय करत होतो आणि खूप मस्त टेस्टी पण होता. त्याच्यानंतर गाईज आम्ही लगेच मसाला पापड खाल्ल्यानंतर आम्ही इथे जेवण मागवलेलं आहे. जेवणामध्ये आम्ही मागवलेलं आहे मस्त कढाई पनीर मागवलेली आहे आणि मस्त असं चपात्या मागवलेल्या आहे, बटर रोटी मागवलेली आहे, कोणी नान मागवलेली आहे आणि मिक्स व्हेज एक भाजी मागवलेली आहे, दाल तडका मागवलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे बरोबर फोटो फोटो काढण्यात आलेला नाही आहे कारण असा वेळ नव्हता भेटला, जास्त गर्दी खूप होती त्याच्यामुळे. सो गाईज मस्त असा ब्लॉग झालेला आहे, मस्त आम्ही एन्जॉय केलेला आहे. मी गाडीवरती मला ब्लॉग करायला खूप आवडते. इथे आम्ही फोटो पण काढत होतो आणि ब्लॉग पण एन्जॉय करत होतो मस्त. सो गाईज तुम्ही नक्की बघा तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग, तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि प्लीज माझा व्हिडिओला पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.